कोपर स्टेशनवरील प्रवाशांच्या होणाऱ्या गैरसोयीबद्दल आंदोलनाचा गुरुवार दिनांक 17 एप्रिल रोजी इशारा देण्यात आला होता. पण आज रेल्वे पोलीस आणि कोपर स्टेशनचे अधिकारी यांनी चर्चेला बोलावून पुढील काही दिवसातच स्टेशनवर प्रसाधनगृह आणि कोपर पूर्वेला तिकीट वेंडिंग मशीन याची सोय करण्यात येईल असे आश्वासन दिले. अन्यथा मंगळवार दिनांक 13 मे रोजी निर्णायक आंदोलन करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला. आज भारतीय रेल्वेचा वाढदिवस, त्यानिमित्ताने रेल्वे अधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी उपजिल्हाप्रमुख राहुल भगत, जिल्हाधिकारी प्रतीक पाटील, माजी संपर्क प्रमुख अरविंद बिरमोळे, उपशहर प्रमुख सुधाकर वायकोळे, उपजिल्हाधिकारी परेश काळण, विधानसभा अधिकारी आदित्य पाटील, ग्राहक संरक्षण कक्षाचे धनंजय चाळके, विभाग प्रमुख काका तोडणकर, विनायक गोवळकर, प्रशांत कारखानीस, उपविभाग प्रमुख भावेश पवार, शाखा प्रमुख अभय दिघे, मंगेश सरमळकर, शिवसैनिक स्वप्नील पाटील, नारायण गायकवाड, युवा सेनेचे सुदर्शन जोशी, राहुल शिंदे उपस्थित होते. तसेच रेल्वे पोलीसचे पोलीस उपनिरीक्षक विशाल भिल्लारे, RPFचे पालसाहेब आणि कोपर स्टेशनचे अधिकारी सचिन उबाळे हे सुद्धा उपस्थित होते. Bureau report, the Indian TV news.